नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला History म्हणजेच इतिहासची आपली प्रश्न सिरीज सुरू आहे, तर ज्याचे या अगोदर आपण 5 भाग पाहिलेले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याच सिरीजचा आज आपण इथे भाग 6 पाहणार आहोत. तर या भाग 6मध्ये देखील आपण त्याचे महत्त्वाचे असे 10 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे जे Historyचे प्रश्न आहेत तुमच्या येणाऱ्या RRB, NTPC तसेच MPSC, UPSC, police भरती या सर्व परीक्षांसाठी हे प्रश्न जे आहेत तर ते उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या इतिहासच्या प्रश्न सिरीजच्या भाग 6मधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेला आहे. खालीलपैकी कोणी वेल्बी कमिशन पुढे साक्ष देऊन भारताच्या आर्थिक शोषणाबद्दल माहिती दिली होती? तर ऑप्शन आहेत न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, फिरोजशाह मेहता, गोपाळकृष्ण गोखले की लोकमान्य टिळक. तर वेल्बी कमिशन पुढे साक्ष देऊन भारताच्या आर्थिक शोषणाबद्दल माहिती दिली होती, तर ते कोण होते? गोपाळकृष्ण गोखले होते. तर ह्या गोपाळकृष्ण गोखले यांनी वेल्बी कमिशन समोर, म्हणजे ते जे आहेत गोपाळकृष्ण गोखले, तर ते 1897मध्ये इंग्लंडला गेले व त्यांनी वेल्बी आयोगासमोर जे आहे तर ती साक्ष दिली होती, म्हणजे भारताच्या आर्थिक शोषणाबद्दल त्यांनी माहिती दिली होती. कोणी? गोपाळकृष्ण गोखले यांनी. ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. राष्ट्रीय सभेच्या म्हणजेच काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात स्वदेशी व बहिष्काराचा कार्यक्रम मंजूर करण्यात आला होता? म्हणजे स्वदेशी व बहिष्काराचा कार्यक्रम असं कोणतं अधिवेशन होतं ज्यामध्ये हा कार्यक्रम जो आहे तर तो राष्ट्रीय सभेचा कार्यक्रमात मंजूर करण्यात आलेला होता. तर आपल्याला 4 आता इथे ऑप्शन दिलेले आहेत. तर कोणत्या अधिवेशनामध्ये हे केलेलं होतं? तर हे बनारसचं अधिवेशन होतं 1905 साली. तर यामध्ये याचे जे अध्यक्ष होते ते देखील गोपाळकृष्ण गोखलेच होते आणि त्यांच्या वेळेसच हे जे आहे तर ते अधिवेशनामध्ये स्वदेशी व बहिष्काराचा जो आहे तर तो कार्यक्रम जो होता किंवा ठराव जो होता तो मंजूर करण्यात आला होता बनारसच्या 1905च्या अधिवेशनात, ज्याचे अध्यक्ष होते गोपाळकृष्ण गोखले. म्हणजे ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. वंगभंग आंदोलनाच्या दरम्यान खालीलपैकी कोणी स्वदेशीच्या प्रचारासाठी स्वदेशी मालाचे भांडार काढले होते? तर आता वंगभंग आंदोलन जे आहे तर ती बंगालची फाळणी जेव्हा लॉर्ड कर्झनने घोषित केली होती तेव्हा जे आहे तर ते वंगभंग आंदोलन उभं राहिलं होतं, ज्यामध्ये काय केलं होतं बंगाल पश्चिम बंगालमध्ये, तर त्यावेळेस लोकांनी एकमेकांच्या हातांना राख्या बांधल्या होत्या आणि वंगभंग आंदोलन हे केलं होतं. आणि त्यामध्ये स्वदेशीच्या प्रचारासाठी जे स्वदेशी मालाचे जे भांडार होते तर ते कोणी काढले होते? तर ह्या 4 पर्यायापैकी कोण आहेत तर ते रवींद्रनाथ टागोर. तर रवींद्रनाथ टागोरांनी काय केलं तर स्वदेशी मालाचे भांडार त्यावेळेस वंगभंग आंदोलनाच्या दरम्यान त्यांनी स्वदेशीच्या प्रचारासाठी हे भांडार जे आहे तर ते काढलं होतं. कोणी? रवींद्रनाथ टागोर यांनी. ऑप्शन 4 आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. पुढे प्रश्न पाहूयात.
खालीलपैकी कोणास भारताचा अनभिषिक्त राजा म्हणजे अनक्राउन्ड किंग ऑफ इंडिया म्हणून ओळखले जाते? भारताचा किंवा ज्यांना आपण मुंबईचा अनभिषिक्त राजा देखील म्हणून ओळखतो, तर ते कोण आहेत? तर आता दिलेल्या पर्यायापैकी तुम्ही जर पाहिलं तर ते फिरोजशाह मेहता, त्यांना मुंबईचा सिंह म्हणून देखील ओळखले जाते. त्यांनाच भारताचा अनभिषिक्त राजा किंवा मुंबईचा अनभिषिक्त राजा असं म्हणून ओळखलं जातं. कोणाला? फिरोजशाह मेहता यांना, जे की ऑप्शन 2मध्ये दिलेलं आहे. आणि भारताचा अनभिषिक्त सम्राट किंवा मुंबईचा अनभिषिक्त सम्राट जर म्हटलं, राजा म्हटलं तर फिरोजशाह मेहता आणि सम्राट म्हटलं तर जगन्नाथ नाना शंकरशेठ यांना जे आहे तर ते मुंबईचा अनभिषिक्त सम्राट म्हणतात. हे देखील लक्षात घ्या, ते देखील विचारू शकतात. राजा आणि सम्राट यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. राजा म्हणले तर फिरोजशाह मेहता आणि सम्राट असेल तर जगन्नाथ नाना शंकरशेठ. तर या प्रश्नाचा योग्य आन्सर असेल ऑप्शन 2. पुढील प्रश्न पाहूयात. 1897मध्ये चाफेकर बंधूंनी केलेल्या पुण्याच्या प्लेग कमिशनर रँड व आयर्स्ट हत्येचे समर्थन केल्यामुळे राजद्रोहाच्या आरोपाखाली लोकमान्य टिळकांना किती महिन्यांची शिक्षा झाली होती? म्हणजे 1897मध्ये जी हत्या केली चाफेकर बंधूंनी पुण्यामध्ये, तर त्या हत्येच्या आरोपाखाली म्हणजे त्याचं समर्थन केलं त्याबद्दल राजद्रोह मानला गेला व त्या आरोपाखाली लोकमान्य टिळकांना जे आहे तर ती शिक्षा झाली होती. तर किती महिन्यांची शिक्षा झाली होती त्यांना? तर 18 महिने म्हणजे 1.5 वर्षाची जी आहे तर ती त्यावेळेस त्यांना शिक्षा झाली होती. म्हणजे त्यांनी त्या हत्येचं समर्थन केलं त्यामुळे ऑप्शन 3 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल 18 महिने. पुढील प्रश्न पाहूयात. चाफेकर बंधूंनी केलेल्या प्लेग कमिशनर रँडच्या हत्येला खालीलपैकी कोणी अफजल खानाच्या वधाची उपमा देऊन त्यांच्या कृत्याचे समर्थन केले? तर 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहेत, विनायक दामोदर सावरकर, लाला लजपतराय, लोकमान्य टिळक की पांडुरंग बापट. तर कोणी त्यांना म्हणजे अफजल खानचा वधाची उपमा कोणी दिली ती कमिशनर रँडच्या हत्येला? तर ते होते लोकमान्य टिळक. ऑप्शन 3मध्ये दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल लोकमान्य टिळक. पुढे प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणी इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना केली होती? तर इंग्लंडमध्ये म्हणजेच लंडनमध्ये जे आहे तर ती इंडिया हाऊसची स्थापना जी आहे तर ती कोणी केली होती? तर ती श्यामजी कृष्ण वर्मा यांनी केली होती. तर ही जी आहे तर ती कधी केली होती? 1905मध्ये केली होती. लक्षात घ्या, 1905मध्ये श्यामजी कृष्ण वर्मा यांनी इंग्लंडमध्ये इंडिया हाऊस या संस्थेची जी आहे तर ती स्थापना केली होती. याद्वारे जे आहे तर ते भारतातील गरजू विद्यार्थ्यांना तिथे प्रशिक्षण किंवा शिक्षण शिष्यवृत्तीद्वारे शिक्षण दिले जात होते इंग्लंड किंवा लंडनमध्ये. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे श्यामजी कृष्ण वर्मा हे आपलं या प्रश्नाचं ॲन्सर असेल. इंडिया हाऊस म्हणलं की श्यामजी कृष्ण वर्मा हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात.
1906 साली उच्च शिक्षणासाठी इंग्लंडला गेले. त्यांनी मॉन्झिनी या इटालियन क्रांतिकारकाचे प्रेरणादायी चरित्र लिहिले, म्हणजे मॉन्झिनीचे चरित्र लिहिले. इंग्लंडमधून त्यांनी अभिनव भारत संघटनेच्या सदस्यांना क्रांतिकारी वाङ्मय, शस्त्रे इत्यादी आहे ते साहित्य पाठवले. तर ते कोण होते? आता हे तर तुम्हाला माहीत असेल, मॉन्झिनीचे चरित्र कोणी लिहिलेलं आहे? तर ते लिहिलेलं आहे विनायक दामोदर सावरकर यांनी. म्हणजे याचं योग्य आन्सर काय असणार आहे? वि. दा. सावरकर. तर ह्यांनीच काय केलं, तर 1906 साली ते इंग्लंडला गेले व त्यांनी काय केलं, अभिनव भारत संघटना ही स्थापन केली आणि त्याच्या संघटनेच्या सदस्यांना त्यांनी पुस्तकातून जे आहे तर ती शस्त्रे किंवा पिस्तुले वगैरे पाठवले होते. तर ते कोण होते? विनायक दामोदर सावरकर, अभिनव भारतचे सदस्य म्हणजे संस्थापक. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, विनायक दामोदर सावरकर. पुढील प्रश्न पाहूयात. बाबाराव सावरकर यांना नाशिकचा कलेक्टर व न्यायाधीश ऑर्थर जॅक्सन यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यानंतर खालीलपैकी कोणी जॅक्सनची हत्या केली? म्हणजे जेव्हा स्वातंत्र्यवीर सावरकरांचे म्हणजे त्यांचे बंधू बाबाराव सावरकर यांना नाशिकचा जो कलेक्टर होता जॅक्सन याने जन्मठेपेची शिक्षा सुनावली, तर त्या जॅक्सनचा शिक्षा सुनावल्यानंतर हत्या कोणी केली होती? तर अभिनव भारत संघटनेचाच तो एक होता सदस्य. कोण होता? अनंत लक्ष्मण कान्हेरे. तर ह्या अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी 1908मध्ये जे आहे तर हे 1908च्या दरम्यान जे आहे तर ती जॅक्सनची जी आहे ती हत्या केलेली दिसून येते. कोणी? अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी, जे की आपल्याला ऑप्शन 4मध्ये दिलेलं आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. आणि मदनलाल धिंगरा याने कर्जन वायलीची हत्या केली होती, हे देखील लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. विनायक सावरकरांनी 1904मध्ये खालीलपैकी कोणत्या संघटनेच्या धर्तीवर मित्रमेळा या संघटनेचे नाव बदलून अभिनव भारत ठेवले होते? म्हणजे मित्रमेळा या संघटनेचं त्यांनी नाव बदलून अभिनव भारत जे आहे तर ते का ठेवले होते आणि कोणत्या संघटनेच्या धर्तीवर? तर आता ती कोणती संघटना होती? तर जोसेफ मॉन्जिनी जो होता इटलीचा क्रांतिकारक, त्याची जी यंग इटली नावाची संघटना होती त्याचीच प्रेरणा घेऊन त्यांनी मित्रमेळा या संघटनेचे नाव बदलून काय ठेवलं होतं? अभिनव भारत ठेवलं होतं. कोणी? स्वातंत्र्यवीर सावरकरांनी. ही यंग इटलीची प्रेरणा घेऊन, म्हणजे जे की जोसेफ मॉन्जिनीचं होतं. म्हणजे ऑप्शन 1मध्ये दिलं यंग इटली, हेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल. तर मित्रांनो, हा आजचा आपल्या व्हिडिओमधील हा शेवटचा प्रश्न होता, कारण आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये 10 प्रश्न बनवत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे प्रश्न आवडले असतील तर तुम्ही लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.